आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
काही शेतकरी चळवळीत काम करणाऱ्या नेत्यांना भेटत आहात. काय पुढचं निवडणुकीच्या दृष्टीनं काय तुमच्या मनात काय आहे?
पहिल्यांदा शेतकरी चळवळीशी संबंधित असणारे वेगवेगळ्या तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आपापल्या पद्धतीने काम करणारे जे घटक आहेत त्यांना एकत्रित करणे. नुकतंच मी, माजी आमदार वामनराव चटप, शंकरांना धोंडगे जे आता बी आर एस मध्ये काम करतात, आमच्या दोन तीन बैठका झाल्या आणि आमचं ठरलं की आपण बरीच वर्ष आपण काम केलं आहे शेतकरी चळवळीमध्ये, या सगळ्यांना एकत्रित करून किमान काही ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढणारे जे कार्यकर्ते आहेत ते कुठल्याही संघटनेचे असोत, त्यांना ताकद द्यावी, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा, असं आमचं ठरलं. त्याच्यानंतर पुढे आमचा असा विचार झाला की छोटे छोटे जे पक्ष आहेत ज्यांची पार्श्वभूमी चळवळीची आहे, अशा पक्षांना सुद्धा या दोन्ही आघाडीतील प्रस्थापित पक्ष जे आहेत ते त्यांना संपवण्याचा प्रयत्न करतात. आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर अठरा वर्ष शिक्षकांचे प्रतिनिधी असणारे आमदार कपिल पाटील ते सलग तीन निवडणुका मुंबई शिक्षक मतदारसंघातून निवडून येते, पण त्या ठिकाणी शिवसेनेने उमेदवार उभा केला. त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील असतील, त्यांचा झालेला विधान परिषदेतला पराभव असेल. म्हणजे महादेव जानकरांना तोच अनुभव आला, विनायक मेटेंना तोच अनुभव आला. चळवळीची पार्श्वभूमी असणारे या सगळ्या छोट्या पक्षांना संपवायचं. आणि खरं तर हेच लोक मग अनेक काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, शहरात असतील किंवा खेड्यात असतील, ते सातत्यानं हे चार वर्ष नऊ महिने रस्त्यावर लढून सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटच्या तीन महिन्यामध्ये हे सगळे प्रस्थापित पुढारी येतात आणि आपली दुकानदारी चालवून निवडून जातात. त्याच्याऐवजी जो सातत्यानं जनतेत असतो, ज्याच्याकडं ज्याचं चारित्र्य स्वच्छ आहे, विजन चांगलं आहे, ज्याच्याकडे नेतृत्व करण्याची क्षमता, असे लोक निवडून त्यांना आपली ताकद द्यायचं, असं एकंदरीत चालू. आणि ही जी आघाडी होईल ही आघाडी सामुदायिक नेतृत्वातून सामायिक कोण नेता नाही, कोणी कार्यकर्ता नाही, अशा पद्धतीनं एक सुकाणू समिती स्थापन करून या निवडणुकीला सामोरं जायचं, असा एक विचार आमचा चालू आहे.
प्रकाश आंबेडकरांशी ते बोलणी करणार आहात का?
अनेकांच्या बरोबर माझ्या आमच्या बोलणी चालू आहेत. अगदी जरांगे पाटील असतील, प्रकाश आंबेडकर असतील किंवा अन्य वेगवेगळे घटक असतील, त्यांच्यावर बोलणी चालू आहेत, पण मूर्त स्वरूप अजून आलेलं नाही. पण असा एक आमचा प्रयत्न चालू आहे.
याच्यात राजकीय पक्ष जे महाविकास आघाडी किंवा महायुती त्यामध्ये काही असतील किंवा
तर छोट्या पक्षांना आम्ही एकत्रित करण्याचा प्रयत्न करतोय.
आता ह्या दोन्ही आघाडी ज्या अडीच अडीच वर्ष दोन्ही दोघांनी महाराष्ट्रामध्ये राज्यकारभार केला आहे आणि तो फार काय चांगला आहे असं म्हणता येणार
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुम्ही आता सांगितलं की शक्तीपीठ महामार्ग कोणाचं सरकार पुढे आणण्यासाठी, पाडण्यासाठी?
नाही. ज्या पद्धतीनं समृद्धीतून राजकारण्यांनी आमाप पैसा मिळवला तसाच शक्तीपीठातून सुद्धा पैसा कमवायचा. आता ह्या सगळ्या प्रस्थापित राजकारण्यांना पैसा कमवायची चटक लागले, त्यांना मार्ग सापडले, अशा प्रकारचे नवनवीन रोड टाकायचे, त्याचा डीपीआर वाढवायचा, त्याचे ठेके आपल्या बगल बच्चांना द्यायचे आणि जो काही खर्च होईल. आणि सुप्रमा नावाचा एक आता अलीकडे एक नवीन शब्दप्रयोग आलाय, सुधारित प्रशासकीय मान्यता. म्हणजे ते आता आज त्र्याऐंशी हजार कोटीचा रस्ता पुढं दीडशे कोटीच्या वर गेला तर काही आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. आणि मग सामान्य जनता तोल भरत बसते, ते शेवटी भराय जाणार आहे कुणाच्या खिशातून, रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशातून जाणार आहे. आणि मग ह्या अशा प्रवृत्तीला आमचा विरोध आहे.
राजपूत, दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या सत्तेचा खेळ झाला, त्या सत्तेच्या खेळात तो पैसा वापरला गेला, तो समृद्धी महामार्गाच्या याच्यातून वापरला गेला.
ते तो एक एक घटक आहे त्यातला, पण हेही नाकारता येत नाही की त्याच्यामध्ये आमाप पैसा पैसा घेतला. आणि ह्याचे एक व्हाईट पेपर काढावा सरकारनं. आधी समृद्धी महामार्ग होण्यापूर्वी या जमिनी कुणाच्या होत्या, नंतर कोणी खरेदी केल्या, त्यात त्याचा मोबदला सगळ्यात जास्त कोणी घेतला, त्याचा नुसतं ठेके देण्यातच नाही तर हा रस्ता होणार हे आधीच माहिती असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक शेतकऱ्यांना फसवून त्याच्यामध्ये जमिनी सुद्धा खरेदी केल्या गेल्या आणि चौपट मोबदला त्याच लोकांनी हडप केलेला आहे.
विशेष लाभ झालेले कोण आहे महाराष्ट्रातील
कळतील ना, श्वेतपत्रिका काढावी एकदा. दूध का जर मनात कुणाच्या पाप नसेल तर श्वेतपत्रिका काढा, कळेल.
राजेश शेट्टी कोणाचं नाव किती जातं, कोण असं त्यांच्या समोर आहे?
मी कुणाचं नाव घेणार नाही कारण सगळे तसलेच आहेत, कुणा कुणाची नावं घेऊ.
राजपूत? राधेश्याम मोपलवार नावाच्या एका अधिकारी सातत्यानं नाव घेतलं जातं. तीन हजार कोटी रुपयाचा त्यांना फायदा झाल्याचं म्हटलं जातं आणि तिथून तो पैसा डिवाइड झाल्याचं म्हटलं जातं. तुमचा अनुभव, तुम्ही राज्य विधिमंडळात सदस्य राहिले, सातत्यानं महाराष्ट्र राज्यात सदस्य आहे, तर या आरोपाच्या अनुषंगाने तुम्हाला
मोपलवार महत्वाच्या पदावरच नेहमी कसं काम करतात या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर आपोआपच कळेल. आणि कुठलंही सरकार असू दे, मोपलवार हे की पोस्टलाच असतात, त्याच्यावरून कळेल.
पण या
बच्चू कडूंशी काही बोलणं झालंय?
बच्चू कडूशी बोलणं झालेलं आहे, पण अजून त्यांचं नऊ तारखेचं आंदोलन आहे, ते आंदोलन झाल्यानंतर मग ते निर्णय घेणार.
या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम असेल काय काही रचना?
सामान्य माणूस, तो शेतकरी, कष्टकरी, गोर गरीब माणूस, विद्यार्थी, महिला, हेच यांना डोळ्यासमोर ठेवून आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम.
दोनशे अठ्ठ्याऐंशी कारवाई जे आहेत.
हो, शहरी सामाजिक कार्यकर्त्यांनाही आम्ही बरोबर घेणार आहोत, तेव्हा शहरी ग्रामीण भागातील सगळे येतीलच त्याच्यामध्ये.
अं, राजू, अं, तुमची नवनिर्माण जी आघाडी जे तुम्ही वामनराव सतपाल तुमची चर्चा झाली, त्या आघाडीत रविकांत तुपकरांना त्यांनी निमंत्रित केलेलं आहे. तुम्ही म्हटलं म्हणजे त्या आघाडीत जर ते असतं तर मला काही अडचण नाही.
मला कुणाबद्दलच काय आक्षेप नाही. त्यांचे काही व्यक्तिगत संबंध संबंध दुरावले असतील, ते आमच्या संघटनेशी दुरावले असतील, ते शेतकरी चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून येणार असतील तर या आमच्या चौकटीत ते बसणार असतील तर आमची काय हरकत नाही.
रविकांत तुपकरांची एका व्यासपीठावर जायला आवडेल तुम्हाला?
माझं कुणावर शत्रुत्वच नाही आहे, त्यामुळे आवडणं न आवडणं मुद्दा येतच नाही.
तुमच्या भाषणाचा तुम्ही उल्लेख केला अं, बांगलादेशच्या घटनेचा. तुम्ही इथल्या अकोला जिल्ह्यातल्या निंब्यात एका